स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी पोहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी पोहे घेतलेले आहेत. पोहे चाळणीत चाळवून घेतलेले आहेत, तसंच ते भिजवूनही घेतलेले आहेत. तसंच कढीपत्ता घेतलेला आहे, जिरं, मोहरी, हळद, चवीनुसार मीठ आणि गोडा मसाला, शेंगदाणे, साखर आणि गाजर घेतलेलं आहे. गाजर घेण्याचं कारण असं की माझं बाळ गाजर खात नाही, तर त्याला कशाच्या तरी रीतीने मला गाजर खाऊन द्यायचं आहे, म्हणून मी गाजर घेतला आहे. एक कांदा कापलेला आहे, मिरची, कोथिंबीर, लिंबू. आता आपण पाहूया पोहे कसे करायचे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता की कढई छान गरम झालेली आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकत आहे. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकूया. प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी आहे. ही माझ्या आईची पद्धत आहे. काही काही जण आधी जिरं मोहरी टाकतात आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकतात. शेंगदाणे आधी ह्याच्यासाठी टाकले कारण शेंगदाणे कच्चे आहेत, ते तेलात छान भाजले पाहिजेत. आता आपण मिरच्या टाकून घेऊया, कारण मिरच्यांचा तिखटपणा छान उतरला पाहिजे. छान हलवून घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. छान हलवून घ्यायचं आहे. आता हा कांदा आपण हलका पानेरी करून घेणार आहोत. पानेरी याचा अर्थ आता तुम्ही बघू शकता कांदा कसा दिसतोय, नंतर तो हलका ट्रान्सपरंट दिसायला लागतो. आता आपण ह्याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया, सॉरी हिंग टाकून घेऊया. आता त्याच्यामध्ये गोडा मसाला, चवीनुसार मीठ आणि हळद टाकून घेऊया. छान हलवून घेऊया. सकाळ सकाळचा वेळ असल्यामुळे थोडा बॅकग्राऊंडला थोडासा आवाज येत आहे, तर प्लीज त्याच्याकडे दुर्लक्ष करा. साखर आणि गाजर दोन्ही टाकून घेऊया. साखर अगदी चवीसाठी आहे, जास्त आपल्याला टाकायचं नाही आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये ऑप्शनल बटाटाही टाकू शकता, जे बटाटा प्रेमी असतात ते बटाटाही टाकू शकतात आणि हिरवा वाटाणाही टाकू शकतात. पण मला वाटाणा नाही आवडत म्हणून मी तो स्किप केला आहे. छान भाजला गेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये भिजवलेले पोहे टाकून घेऊया. पोहे टाकून झाले आहेत. आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. आता हलवून घेऊया छान.
छान हलवून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यावरती लिंबू टाकून घेऊया. तुम्ही याच्यावरती छान ओलं खोबऱ्याचं किसही टाकू शकता. चवीला खूप सुंदर लागतात पोहे. अशा प्रकारे आपले पोहे तयार आहेत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.